नमस्कार सगळ्यांना, कोड टू एनहान्स लर्निंग या व्हिडिओ मालिकेत पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. या व्हिडिओ मालिकेत आपण अॅडव्हान्स फिजिकल कम्प्युटिंग आणि आपल्या आजूबाजूच्या जगात त्याचा वापर करून आर्डुइनो युनोच्या सहाय्याने प्रकल्प तयार करणार आहोत. या मालिकेच्या पुढील व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. Measure body temperature. मागील भागात आपण ब्लूटूथ आधारित होम ऑटोमेशन सिस्टीम असलेल्या होम ऑटोमेशन ॲडव्हान्स प्रकल्पाचा प्रोटोटाईप तयार करायचा हे शिकलो. या प्रणालीद्वारे वापरकर्ते स्मार्टफोन किंवा टॅबलेटचा वापर करून घरातील उपकरणं वायरलेस पद्धतीने नियंत्रित करू शकतात आणि आपलं दैनंदिन जीवन अधिक सुलभ करू शकतात. जर तुम्ही कोणताही भाग चुकवला असेल किंवा मागची व्हिडिओ पुन्हा बघायची असतील तर आमच्या यूट्यूब प्लेलिस्टमध्ये संपूर्ण मालिका पाहता येईल. ती नक्की बघा आणि तुमच्या गतीने शिकत राहा. आज आपण एक रोमांचक प्रकल्प तयार करणार आहोत, मेजर body temperature. या प्रकल्पाचा हेतू म्हणजे एक सोपी आणि कार्यक्षम तापमान मापन प्रणाली विकसित करणे. ही प्रणाली शरीराचे तापमान रिअल टाईममध्ये मोजून लगेच स्क्रीनवर दाखवते. अशी प्रणाली आरोग्यसेवा, घरातील देखरेख आणि शैक्षणिक वातावरणात उपयुक्त ठरू शकते. ही एक स्वस्त व अचूक तापमान निरीक्षण प्रणाली आहे. आता आपण आपल्या प्रकल्पाचे उद्दिष्टे पाहूया. या धड्यात आपण LM35 sensor वापरून शरीराचे तापमान मोजणारा प्रकल्प तयार करणार आहोत आणि हे तापमान 16 X 2 LCD स्क्रीनवर दाखवणार आहोत. या प्रकल्पासाठी आपल्याला कोणत्या घटकांची आवश्यकता आहे ते पाहूया. आर्डुइनो युनो तापमान सेन्सरमधून डेटा प्रक्रिया करणारा मुख्य मायक्रोकंट्रोलर आहे. I2C LCD display. I2C इंटरफेसमुळे कमी वायरिंगसह रिअल टाईममध्ये तापमान दाखवते. ब्रेडबोर्ड, वायरिंग सोल्डरिंगशिवाय जोडण्यासाठी. टेम्परेचर सेन्सर अचूकता आणि विश्वासार्हतेने सेल्सिअसमध्ये तापमान मोजतो. जम्पर वायर्स घटक जोडण्यासाठी. LED लाल आणि हिरवी. तापमान सामान्य असल्यास हिरवी, जास्त असल्यास लाल LED पेटते. USB cable आर्डुइनोला कोड अपलोड करणे आणि वीज पुरवठा करणे. LM35 हा एक इंटिग्रेटेड ॲनालॉग तापमान सेन्सर आहे, ज्याचे आउटपुट थेट डिग्री सेल्सिअसला प्रमाणबद्ध असते. कोणत्याही बाह्य कॅलिब्रेशनशिवाय तो अचूक तापमान मोजू शकतो. याला तीन पिन्स असतात: VCC, GND आणि सिग्नल पिन. आता आपण घटक आणि त्यांचे महत्त्व समजून घेतले आहे. चला आता सर्किट तयार करूया. सर्वप्रथम आर्डुइनो बोर्डचे GND आणि 5V pin ब्रेडबोर्डच्या वरच्या दोन रांगांशी जोडा. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, मी आर्डुइनो बोर्डला GND आणि 5V pin ब्रेडबोर्डच्या वरच्या दोन रांगांशी जोडलेला आहे.
आता इथे मी LM35 temperature sensor घेतलेला आहे. टेम्परेचर सेन्सर आणि LCDचे VCC 5V पिनला व GND GND पिनला जोडणार आहे. आता सेन्सरचा डेटा पिन ॲनालॉगच्या A0 पिनला जोडा. अशा प्रकारे मी sensor data pin analogue A0 पिनला जोडली आहे. आता इथे आपले टेम्परेचर सेन्सरचे कनेक्शन झाले आहे. आता आपण I2C LCD डिस्प्लेला कनेक्शन करूया. त्याचसोबत या I2C मॉड्यूलला सोल्डरिंग केलेली आहे आणि त्याचसोबत त्याला 4 पिन आहेत. आता मी इथे LCDच्या ग्राउंड पिनला खालील ग्राउंड पिनला जोडणार आहे. तसेच LCDची VCC pin मी खाली VCC पिनला जोडणार आहे. आता LCDचा SDA pin A4 आणि SCL pin A5 पिनला जोडा. अशा प्रकारे मी LCDचा SDA pin A4 आणि SCL pin A5 पिनला जोडलेली आहे. आता आपण LED जोडणार आहोत. तर मी दोन LED घेतलेले आहेत, तर ते दोन्ही LED मी ब्रेडबोर्डला जोडणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे समजले आहे की ॲनोड आणि कॅथोड हे कुठे कनेक्शन करायचे आहे. तर कॅथोडला मी GND म्हणजे ग्राउंडला जोडणार आहे. आणि त्याचबरोबर मी हिरव्या LEDला पिन नंबर 10ला जोडणार आहे. आणि तसेच मी लाल LEDला पिन नंबर 9ला जोडला आहे. म्हणजे LEDचे पॉझिटिव्ह टर्मिनल आर्डिनोच्या पिन 9ला आणि 10ला आणि निगेटिव्ह GNDला जोडलेला आहे. आता आपले सर्किट तयार आहे. आता आपण mBlock सॉफ्टवेअरमध्ये कोडिंग सुरू करूया.
आता आपण आपल्या कोडिंगला सुरुवात करणार आहोत. मी कोडिंगसाठी mBlock software वापरणार आहे. तर या कोडिंगचे महत्त्वातील दोन भाग आहेत, की पहिला आहे डिव्हाइस कोड, की जे आर्डिनोसाठी आहे, आणि दुसरा स्प्राईट कोड. आता आपण आपल्या कोडिंगला सुरुवात करूया. सर्वात आधी मी mBlock हा सॉफ्टवेअर उघडलेला आहे. आता या mBlock सॉफ्टवेअरमध्ये मला आर्डुइनो युनो पाहिजे, तर त्यासाठी मी खालील आर्डुइनो युनो कनेक्ट करण्यासाठी अपलोड मोड निवडणार आहे. आणि याचबरोबर मला आपल्या प्रकल्पासाठी दोन एक्सटेन्शन लागणार आहेत. त्यासाठी अपलोड मोड आणि LCD I2C हा शोधून ॲड करा. LCD एक्सटेन्शनसाठी मी वरती सर्च बारमध्ये कॅपिटलमध्ये LCD हे शब्द टाईप करते आणि पुढे हे एक्सटेन्शन शोधून ॲड करणार आहे. अशा प्रकारे आपले एक्सटेन्शन आलेले आहेत. त्याचबरोबर मी अपलोड मोडमध्ये कोडिंग करणार आहे, तर इथे मी अपलोड मोडला सिलेक्ट केले आहे. आता आपण आपल्या कोडिंगला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला आपला आर्डुइनो हे चालू करण्यासाठी when Arduino startup हा ब्लॉक घेणार आहोत. त्यानंतर LCD ब्लॉकमध्ये जाऊन I2C हा ब्लॉक मी इथे ड्रॅग करत आहे. येथे मी LCD ब्लॉकमधील I2C हा ब्लॉक येथे जोडला आहे. आता अपलोड मोड ब्रॉडकास्ट हा एक्सटेन्शन आपण ॲड केलेले आहे. त्यातील आपल्याला send upload mode message with value हा ब्लॉक ड्रॅग करून इथे जोडायचा आहे. आता इथे मला पिन सेट करण्यासाठी मी पिन ब्लॉकमधून रीड ॲनालॉग पिन A हा ब्लॉक इथे ड्रॅग करून A0 पिनला निवडणार आहे. आता मला येथे फॉरएव्हर ब्लॉक हवा आहे, त्यासाठी मी कंट्रोलमध्ये जाऊन फॉरएव्हर ब्लॉक इथे ड्रॅग करणार आहे. आता मला LCDसाठी कोड लिहायचा आहे, त्यासाठी मी LCD ब्लॉकमध्ये जाऊन हा 2 नंबरचा ब्लॉक इथे फॉरएव्हरमध्ये ड्रॅग करणार आहे.
आता मला टेम्परेचर दाखवण्यासाठी ऑपरेटर्स ब्लॉकमध्ये जाऊन मी जॉईन हा ब्लॉक येथे ड्रॅग करते आणि त्यामध्ये मी बॉडी टेम्प हे लिहिते. आणि बनानाच्या जागी मी ऑपरेटर हा ब्लॉक येथे जोडते. आता मी पिन्समध्ये जाऊन रीड ॲनालॉग पिन हे डिव्हिजनच्या पहिल्या ब्लॉकमध्ये ॲड करते आणि त्याला डिवायडेड बाय 2 करते. आणि हा पूर्ण ब्लॉक मी फॉरएव्हर ब्लॉकमधील LCD ब्लॉकमध्ये जोडते. If then else block मला वापरायचा आहे आणि त्यासाठी ॲनालॉग रीडिंग अर्धी करून लेस दॅन 43 अशी अट ठेवणार आहे. त्यासाठी मी ऑपरेटर ब्लॉकमध्ये जाऊन लेस दॅन हा ब्लॉक येथे घेतला आहे. या ब्लॉकमध्ये मी लेस दॅन 43 करत आहे आणि डिव्हिजन ब्लॉक जो वरती आपण जोडला होता तो ब्लॉक मी इथे जोडणार आहे. या ब्लॉकमध्ये आपल्या दोन अट असणार आहेत. जर अट खरी असेल तर set digital pin 9 as high आणि set digital pin 10 as low अशी करणार आहे. अशा प्रकारे मी set digital pin 9 as high आणि set digital pin 10 as low केले आहे. जर आपले टेम्परेचर हे नॉर्मल रेंजमध्ये असेल, म्हणजे जर आपली अट खोटी असेल तर set digital pin 9 as low आणि set digital pin 10 as high करणार आहोत. अशा प्रकारे मी येथे set digital pin 9 as low आणि set digital pin 10 as high असे केले आहे. अशा प्रकारे आपल्या डिव्हाइसचे कोड हे पूर्ण झाले आहे. आता आपण स्प्राईटसाठी कोड करणार आहोत. आपल्या पसंतीनुसार कोणतीही स्प्राईट जोडा. त्याचबरोबर मी येथे अपलोड मोड ब्रॉडकास्ट हे एक्सटेन्शन ॲड करत आहे. आणि आता येथे मी when receiving an upload mode message हे ब्लॉक इथे ड्रॅग करणार आहे. आता मी येथे लुक्स ब्लॉकमधून से हॅलो हा ब्लॉक घेते आणि या ब्लॉकमध्ये अपलोड मोड मेसेज व्हॅल्यू हा ब्लॉक घालून दाखवते. अशा प्रकारे आपले कोड इथे पूर्ण झाले आहे आणि मी हा कोड आर्डिनोवर अपलोड केला आहे. कोड अपलोड केल्यावर LM35 sensor तापमान मोजायला सुरुवात करतो. आर्डिनो डेटा प्रोसेस करून LCDवर तापमान दाखवतो. जर तापमान सामान्य असेल तर हिरवी LED पेटते, जर जास्त असेल तर लाल LED पेटते. ही प्रणाली सोपी आणि प्रभावी आहे.
या व्हिडिओमध्ये आपण LM३५ सेन्सर, आर्डुइनो युनो आणि I2C LCD वापरून तापमान मोजण्याची आणि दाखवण्याची प्रणाली यशस्वीरित्या तयार केली आहे. LEDsद्वारे मिळणारे व्हिज्युअल अलर्ट प्रणालीची उपयुक्तता वाढवतात. ही प्रणाली आरोग्य देखरेखीसाठी खूप उपयुक्त असून भविष्यात अजून फीचर्ससह विस्तारित करता येते. पुढील व्हिडिओमध्ये आपण नॉईस डिटेक्टर तयार कसा करायचा हे शिकू, ज्यामध्ये आर्डुइनो आणि साऊंड सेन्सर वापरून आपल्या आजूबाजूच्या आवाजांची पातळी निरीक्षण करता येईल. तोपर्यंत पाहत रहा.